श्रावण महिन्यामध्ये सोमवारचे हे पाच उपाय. आपले एखादे विशेष काम होत नसेल तर नंबर एक, दोन लोटा जल महादेवाला समर्पित करण्यासाठी जावे तेव्हा तीन गोष्टी आपल्यामध्ये धारण कराव्यात. पहिल्या नंबरला दोन लोटा जल. जल घरातून घेऊन जाशाल तर जरुरी नाही आहेत की दोन्ही हातात दोन घेऊन जावे, एकावर एक दोन्ही ठेवून घेऊन जाऊ शकता. भगवंताची भक्ती धारण करण्यासाठी तीन गोष्टीचे महत्त्व आहे. एक, दोन लोटा जल आणि दुसरे म्हणजे श्री शिवाय नमस्तुभ्य मंत्राचा जप. पूर्ण श्रावणाच्या महिन्यामध्ये कमीत कमी पाच दिवस असे काढावेत की बेलपत्राच्या वृक्षाच्या सावलीत बसून आपण श्री शिवाय नमस्तुभ्य मंत्राची कमीत कमी एक माळ जरूर करावी. जर बेलपत्राचे वृक्ष मिळाले नाही तर तुमच्या आसपास मिळाले नाही तर एक काम करावे की भगवान शंकराच्या मंदिरातील बेलपत्र घेऊन भगवान भोले बाबाला नमन करून ते बेलपत्र आपल्या डोक्यावर ठेवून एक माळ जप करावी. मात्र ते बेलपत्र आपल्या डोक्याला लावले जरी, आपल्या मस्तकावर ठेवले जरी तरीही भगवंताची अविरल भक्ती प्राप्त होऊ शकते. आणि समजा बेलपत्रही मिळाले नाही तर बेलपत्राच्या वृक्षाखालील थोडीशी माती आपल्या मस्तिष्कावर लावून मस्तकावर ठेवून ही आपण जप करू शकतो. बेलपत्राच्या वृक्षाच्या मातीचे चंदनही आपण लावू शकतो. नंबर दोन, श्रावण महिन्यातील दोन्ही अष्टमीपैकी कोणत्याही अष्टमीच्या दिवशी, हे पण जरुरी नाही आहेत की ती सोमवारचीच अष्टमी पाहिजेत. फक्त श्रावण महिन्यातील दोन्हीपैकी एका अष्टमीला बोरीच्या पानावर लाल चंदन लावावे आणि बेलपत्रावर पिवळे चंदन लावावे आणि शमीपत्राला चंदन लावायची जरूरत नाही आहेत. फक्त साधे शमीपत्र घ्यावे. शिवलिंगावर पहिले लाल चंदनवाले पत्र, नंतर पिवळ्या चंदनाचे बेलपत्र आणि नंतर शमीपत्र शिवलिंगावर समर्पित करावे आणि परत ते तीनही पत्र उचलून वापिस आणून ते बेलपत्राच्या वृक्षाखाली पहिले बेलपत्राला ते तिन्ही पत्र समर्पित करून द्यावे आणि त्यावर एक लोटा जल समर्पित करावे. नंबर तीन, तुम्हाला असं वाटत असेल की तुमचे एखादे महत्त्वाचे कार्य खूप दिवसापासून होतच नाही आहेत तर पाच बेलपत्र घेऊन जर अशोक सुंदरीच्या जागेवर अर्पण केले तर बेलपत्राच्या दांडीचा भाग हा येत जलाधारीतून जिथे पाणी वाहते त्या दिशेने त्या दांडीचा भाग त्या दिशेने करावा.
जे पाच बेलपत्र आपण घेतले आहेत, पहिले बेलपत्र जलाधारीतून पाणी खाली पडते त्या बाजूने त्या बेलपत्राच्या दांडीचा भाग करावा आणि दुसरे बेलपत्र पहिल्या बेलपत्राच्या वरती मधोमध ठेवावे. तिसरे बेलपत्रही तसेच ठेवावे. सर्व बेलपत्र तसेच ठेवून झाल्यावर आणि हे पाच बेलपत्र भगवान देवादिदेव महादेवाला समर्पित करायचे आहेत. पाचही बेलपत्रावर आपले तीन बोटांचा स्पर्श करावा आणि एक लोटा जल भगवान शिवाला पंचाक्षरी मंत्र नमः शिवाय किंवा षडाक्षरी मंत्र ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम बोलून जल समर्पित करावे. जल अर्पण करण्याची दिशा जर आपले एखादे विशेष कामना असेल, आपल्या मनातील गोष्ट होत नसेल, त्यासाठी आपण जल समर्पित करत असेल तर ध्यानात ठेवावे की आपण जिथून जल वाहते त्याच्या ठीक विरुद्ध दिशेला बसावे. जल उत्तर दिशेला जात आहेत तर आपण दक्षिणेला बसावे आणि दक्षिणेकडे बसून उत्तरेला तोंड करावे. तिथे बसून पाच बेलपत्र अर्पण करून बोटांचा स्पर्श करून पंचाक्षर मंत्र किंवा षडाक्षर मंत्र किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम बोलून नंतर जलाची धार दोन्ही हातांनी देवादिदेव महादेवाला आपण मनातील कामना करून अशोक सुंदरीला आपल्या मनातील सांगत्या वेळेस जल अर्पण करावे. दोन किंवा अडीच महिना होईल आणि देवादिदेव महादेव ते कार्य सफल करतील. नंबर चार, भगवान शिवाच्या शिवलिंगावर तांदूळ अर्पण केल्याने काय होते? ब्रह्माजी सांगतात, नारद, जो बिगर तुटलेले तांदूळ अखंड एक लाख तांदूळ भगवान महादेवाच्या शिवलिंगावरती अर्पण करतो त्याच्या घरात लक्ष्मीची कमी होणार नाही, त्याच्या घरात बरकत होईल. असे असे नाही आहेत की पैसे आपोआप पडतील. आपल्याला कमाईच्या साधनातून मार्ग निघेल. मेहनत तर आपल्याला करावीच लागेल. श्रावणचा महिना चालू आहे. एक लाख अखंड बिगर तुटलेले तांदूळ भगवान महादेवावर अर्पण करावे, कारण भगवान महादेवावरती तांदूळ अर्पण केल्याने घरात धनाची बरकत होती. त्या तांदूळामध्ये थोडेसे तूप मिक्स करावे, थोडेसे चंदन मिक्स करावे, थोडेसे रोली मिक्स करावी आणि एक एक करून घरातील सर्व लोकांनी बसून एक लाख तांदूळ भगवान शंकरावर अर्पण करावे. आपल्या घरात संपदा मध्ये बरकत होईल. नंबर पाच, सोमवारच्या दिवशी जर जलपात्रामध्ये लाल चंदन मिक्स करून जर भगवान शिवाच्या शिवलिंगावर समर्पित केले तर केवळ पाच सोमवार असे करून बघावे, जी मनातील कामना असेल ती पूर्ण होते. नंबर सहा, श्रावण महिन्यामध्ये मोगऱ्याचे पुष्प जर आपल्याला मिळाले तर ते अवश्य अर्पण करावे आणि धोत्र्याचे पुष्प मिळाले तर ते पुष्प नित्य भगवान शिवाच्या शिवलिंगावर अर्पण करावे. जर नित्य मिळाले नाही तर कमीत कमी रविवारच्या दिवशी, सोमवारच्या दिवशी, शनिवारच्या दिवशी अवश्य ते पुष्प अर्पण करावे. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.